हॅलो, तर शेतकरी मित्रांनो, आता आपण आपल्या गावातील प्रगतशील शेतकरी माननीय प्रमोदजी गजभिये सर यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये आलेले आहोत आणि आता आपण त्यांनी हा पोल्ट्री फार्म कशा प्रकारे चालू केला, त्यांना सुरुवातीला काय काय प्रकारचं नियोजन करावं लागलं होता आणि त्यांना या फार्म चालू करताना कोणत्या अडचणी आलेल्या होत्या, तर आता आपण ह्या सगळ्या या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चालू करणार आहोत. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आमच्या चॅनलवर जर पहिल्यांदाच आले असाल तर आपण आमच्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, चला आता आपण हा व्हिडिओ चालू करूया. सर, तुम्ही पहिल्यांदा आपला परिचय सांगा.
माझे नाव प्रमोद हरिश्चंद्र गजभिये, राहणार बांबेवाडा, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. माझे शिक्षण M A B Ed Marathi, इतिहास, सोशॉलॉजी आणि मी नऊ वर्ष पोंभुर्णा तालुका इथे डी एड कॉलेज तसेच B S C, B A आणि बी कॉम ह्या कॉलेजांना प्राध्यापक म्हणून काम करत होतो. आणि त्याच्यानंतर तिथली नोकरी सोडून मग मी माझ्या पूर्णच शेतीकडे वळलो आणि शेती करत असताना, धानाची शेती करत असताना मला त्या धानाच्या शेतीला जोडधंदा म्हणून कुठंतरी असायला पाहिजे ही कल्पना माझ्या मनात सुचली आणि मी कुक्कुटपालन म्हणजे पोल्ट्री फार्म याच्याकडे वळलो. आणि माझे जे जिजाजी आहेत एम पीला, त्यांनी मला सहकार्य केले आणि त्यांनी सांगितले की मी तुम्ही पोल्ट्री फार्म काढा, त्या कशा पद्धतीने चालवायचं आहे, कसं तयार करायचं आहे त्याच्याविषयी त्यांनी मला संपूर्ण माहिती दिली, सजेशन दिलं आणि मी त्यांच्या अनुषंगानेच हा पोल्ट्री फार्म सुरुवात केलेला आहे.
बरं सर, तर आता हा जो आपण फार्म चालू केलेला आहे यात हा सरासरी किती क्षेत्रफळामध्ये आहे?
हा जवळपास एकशे पंच्याहत्तर बाय तीस चौरस फुटामध्ये आहे.
तर मग हा काम चालू करताना तुम्हाला काही शासनाची अनुदान वगैरे काही मिळालेलं का?
नाही, मी शासनाच्या अनुदानाकरिता प्रपोजल टाकलेलं होतं, फॉर्म भरलेलं होतं तीन चार वर्षाच्या आधी, परंतु ते नंबर लागूनसुद्धा शासनाकडून अजूनही त्याचं अनुदान वगैरे मला प्राप्त झालेलं नाही. तर मी म्हटलं की बा आपण जर शासनाच्याच भरोश्यावर जर राहू तर मला माझं टाकलेलं जे आर्थिक नुकसान आहे ते नुकसान होऊ शकते. आणि मी माझ्या मित्रमंडळीकडून म्हणजे जे माझे दुसरे भाऊ आहेत जवळचे त्यांच्याकडून आणि माझे मोठे भाऊ आहेत सख्खे, त्या भावाकडून पैसे घेतले आणि दुसरे एक भाऊ आहेत मालपे भाऊ म्हणूनच होतात, त्यांच्याकडून सुद्धा आर्थिक पाठबळ घेतलं आणि या फार्मची सुरुवात केली. आणि काही आर्थिक पाठबळ माझ्याकडे होतं, जे माझ्या नोकरीतून आणि माझ्या धानाच्या शेतीमधून उप उपलब्ध व्हायचं त्याच्यातून हे सर्व उभा केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही शासनाची वाट न पाहता परंतु केवळ तुमच्या मनामध्ये प्रबळ इच्छा होती हा व्यवसाय चालू करण्याची. मग याचा काही प्रशिक्षण वगैरे तुम्ही कुठून घेतले का, की याचा मार्गदर्शन वगैरे मग तुम्हाला कोणाकडून लाभला?
याचा मी प्रशिक्षण म्हणजे असं एखाद्या प्रशिक्षण संस्थेमध्ये जाऊन प्रशिक्षण काही घेतलेलं नाही, परंतु माझे जे जिजा असतात लोखंडे साहेब, हे पोमो पांढुर्ण्याला असतात एम पीमध्ये आणि त्यांचं जिथं दुकान आहे फॅब्रिकेशनचं, त्यांच्या मालकाच्या इथं दोन पोल्ट्री फार्म असतात जे मुस्लिम आहेत शे तर त्यांच्याकडून नाही का मला मार्गदर्शन मिळालं पहिल्यांदाच. आणि त्यांनी म्हणाले की सर म्हणे काय नोकरीमध्ये ठेवून आहे तुम्ही, ते नोकरीला सोडा, आमच्या घरचे मुलं दोन्ही पोल्ट्री फार्म करतात आणि तुम्हाला जो प्रशिक्षणाची जी काही गरज आहे, कसं चालवायचं काय करायचं, ते प्रशिक्षणासाठी मी त्यांच्याकडे आठ पंधरा पंधरा दिवस मागल्या वर्षी पण होतो आणि त्यांनी मला सुरुवातीला कशा पद्धतीने करायचं काय करायचं त्याचं नियोजनसुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे.
अच्छा.
आणि आणि मला जर जे काही अडचण भासत असते तर ते अडचण भागवण्याकरता मी त्यांच्या पोल्ट्री फार्मला जात असतो.
अच्छा, म्हणजे मार्गदर्शन तुम्हाला तिथून.
हां, मार्गदर्शन मला पांढुर्णा एम पीतून तिगाव जो गाव आहे पांढुर्ण्याच्या जवळ, तिथून ते मिळालेलं आहे.
अच्छा. सर, आताची तरुण पिढी अशी आहे की आता मुलं नोकरीच्या मागे धावत आहेत, त्यामध्ये असंख्य मोठी स्पर्धक विद्यार्थी उतरत असतात. पण जर सरकारी नोकरी नाही मिळाली तर मग ते जॉबमधून कुठंतरी कंपन्यामध्ये किंवा कुठं प्रायव्हेट जॉब करतात. मग तुम्ही तसा न करता एकदम शेतीमध्ये येणे आणि शेतीचा व्यवसाय करणे हे कसं का जमला तुम्हाला?
नाही, मी तर आधी शिकत असतानाही हा विचार नव्हता केला की आपल्याला प प्रायव्हेट करायचं आहे किंवा नाही बा म्हणून, परंतु माझे मोठे बंधू लेक्चरर आहेत, प्रोफेसर, आणि मी पण तेच एम ए बी एड वगैरे केलं आणि मी नऊ वर्ष प्राध्यापक म्हणून एका प्रायव्हेट कॉलेजला काम केलेलं आहे. परंतु मला काय तिथलं जे वेतनमान जो मिळायचा त्या वेतनमानमध्ये मला वाटलं थोडंसं समाधान समाधान वाटलं काही वर्ष, परंतु मला असं वाटलं का समोर चालून आपली काही त्याच्यामध्ये जिंदगी पूर्ण होणार नाही आहे भविष्य, आणि भविष्य नसल्यामुळे मग माझ्या मनामध्ये कल्पना आली आणि आमच्या मोठ्या भावाने म्हटलं की नाही म्हणे आपण समोर पोल्ट्री फार्म टाकू बा.
म्हणजे समाधानी नाही त्याच्या. अच्छा.
तर मग त्याच्या अनुषंगाने मग मला माझ्या जिजाजीने सांगितलं आणि ज्यांनी मार्गदर्शन दिलं पांढुर्णेवाले ते रफिक शेख म्हणून सनेरी आहेत.
अच्छा.
हां, त्यांचेच मुलांचे ते फार्म आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनातूनच हे सर्व मग सुचलं आधी सांगितल्यामुळे. आणि मी तर असं म्हटलं की बा म्हटलं जर आपण प्रायव्हेट कॉलेजला गेलो आणि त्यांचे बांधिलकी राहूनही काही आपलं भवितव्य होणार नाही, तर मग स्वतःचा व्यवसाय का बरं नाही करायचा.
अच्छा.
आणि त्या अनुषंगाने मी माझ्या स्वतःच्या व्यवसायाकडे वळलो की जेणेकरून मी माझा व्यवसाय सांभाळत आहे आणि त्या व्यवसायामध्ये मला जे काही मिळकत मिळत आहे आणि मला जे कामगाराची आवश्यकता असते, म्हणजे मी माझ्या व्यवसायातून दुसऱ्यांनासुद्धा तिथं रोजी रोजगार देत आहे.
अच्छा. दुसऱ्यांना रोजगार. अच्छा.
दोन व्यक्ती माझ्याकडे रोजगाराला असतात आणि कमतरता जर भासली तर दुसरे दोन बोलवतो. म्हणजे तीन चार व्यक्ती माझ्याकडे सतत नाही, दोन व्यक्ती सतत असतात आणि काही दोन चार दिवसाच्या नंतर किंवा आठ दिवसांना अजून जर का लागले तर दुसरे दोन व्यक्ती अजून बोलवतो. म्हणजे तीन चार व्यक्तींना मी रोजगार कसं तरी देत असतो. म्हणजे माझंसुद्धा त्याच्यातून पोट भरत आहे, भागत आहे आणि दोन व्यक्तींचाही रोजगार उपलब्ध करून दिला जात आहे माझ्याकडून.
म्हणजे ह्या फार्मच्या माध्यमातून तुम्ही तुमचा स्वतःचाही अ, उपजीविका साधवली आहे आणि तुम्ही इतर दुसऱ्या दोन मुलांना पण रोजगार दिलेला आहे.
बिलकुल बिलकुल.
आणि आपले शेतकरी बांधव आणि आपलं शेती व्यवस्थाही अशी आहे की आपण दुसऱ्याला रोजगार देतो, परंतु परिस्थिती अशी आहे की लोक शेतीकडे आता पाठ फिरवायला लागलेले आहेत. तर आता तो त्यांचा विषय झाला. तर आता मला सांगाल की हे जे आता बच्चे दिसत आहेत छोटे छोटे, तर हे किती दिवसाचे आणले होते?
हे जे मला मिळालेले बच्चे आहेत, हा मी जो फार्म चालू केलेला आहे हा स्वतःचा फार्म आहे, परंतु हा फार्म कंपनीला संलग्न असा आहे.
अच्छा. कोणत्या कंपनीसोबत?
मी माझे हा सगुणा ह्या कंपनीसोबत फार्म संलग्न आहे आणि त्यांच्यामार्फत मला चार हजार बच्चे मिळतात.
अच्छा.
फार्मची कॅपॅसिटी पाच हजाराची आहे जवळपास, परंतु ते कमी देतात बच्चे आणि चार हजार बच्चे देतात आणि त्यांच्याकडूनच खाद्य मिळत असतो आणि त्यांना लागणारा जो विटॅमिन वगैरेचे जे औषधी असतात ते सुद्धा त्यांच्याकडून मिळतात.
हां.
आणि मग चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीमध्ये संपूर्ण पक्षी मोठे झाले की ह्या पक्ष्यांना मग ते घेऊन जातात.
अच्छा. म्हणजे आता हे सुरुवातीला आणले तर किती दिवसाचे होते?
सुरुवातीला आणले तर एक दिवसाचा पक्षी असतो, जेव्हा जन्मतो तोच पक्षी आपल्याला दिला जात असतो.
अच्छा.
एका म्हणजे आठ ते दहा तासामध्ये आपल्यापर्यंत पोहोचून जातो.
आणि पंचेचाळीस दिवसपर्यंत?
आणि पंचेचाळीस बे चाळीस ते बे बेचाळीस हार्डली चाळीस दिवसामध्ये घेऊन जातात. नाहीतर तो थोडासा जर कालावधी लागला कोणत्या कारणास्तव तर दोन तीन दिवस लेट होतो.
अच्छा.
म्हणजे जवळपास पंचेचाळीस दिवसामध्ये माझी बॅच खाली होऊन जाते पूर्ण.
मग यांना जो लागणारा खाद्य वगैरे आहे, तर तो खाद्य वगैरे कोण पुरवठा करतो?
यांना लागणारा खाद्य कंपनीच पुरवठा करतो आणि औषधी वगैरे.
अच्छा.
आणि इतर जर औषधी लागली तर मग मी माझ्या पैशातून घेत असतो. माझे जे एक मित्र आहेत गावचे, लोकनाथ मारवळे म्हणून, ते प्रायव्हेट डॉक्टरकीचं काम करतात, वेटरनरी.
हां.
त्यांच्या सहकार्यातून मग ते पण आपल्या फार्मला भेट देत असतात आणि ते भेट दिल्याच्यानंतर ते सुद्धा पाहणी करतात लोकनाथ मारवडे, आणि मग ते काही औषधी वगैरे सांगतात, तर मग त्यामार्फत मग आपण आम्ही औषधी आणतो.
अच्छा.
आणि आमचे जे कंपनीचे सुपरवायझर असतात त्या सुपरवायझरला जे अमित
हं.
म्हणून सर आहेत.
अच्छा.
हां, तर ते अमित सर येऊन सणारी रोज चेकिंग करतात आणि मग त्यांना ती औषधी आम्ही सांगतो. एकदा सर्दी लागली तर सर्दीची कोणती औषधी चालू होती, परंतु मी मित्राला विचारलं की असं असं फॉर्म्युला होत आहे, तर त्यांनी भेट दिली आणि त्यांनी पाहिले, तर मग त्यांनी त्यांच्याकडली असलेली दुसरी एक सर्दीची औषधी दिली मला आणि ती दिली. म्हणजे आम्ही तीसुद्धा औषधीचा वापर करतो प्रायव्हेट थोडंसं.
म्हणजे ज- हा जे फार्म खोलणे आहे तर आपल्याला कंपनी मार्गदर्शन करत असते, त्यांचे अधिकारी लोक येत असतात?
नाही, फार्म खोलण्याचा मार्गदर्शन कंपनी करत नाही.
अच्छा.
फार्म खोलणे हा आपला काम आहे आणि आपण कोणत्या कंपनीला जुळायचं आहे हे आपली वैयक्तिक गोष्ट असते.
अच्छा.
किंवा त्या कंपनीला वाटलं की तुमचा फार्म योग्य आहे तर ती कंपनी आपल्याला माल देतो. दोन तीन कंपन्या येऊन गेलेल्या आहे माझ्याकडे, ज्यांना योग्य वाटलं आणि मला ज्यांच्यासोबत जुळायचं होतं मी त्यांच्यासोबत जवळ त्यांच्यासोबत जुळलो, असं काम आहे.
अच्छा. म्हणजे मार्गदर्शन आता बच्चे आणल्याच्या नंतर मार्गदर्शन कंपनीचा मिळत असते.
हां,
तर आता तुम्ही कोणती कंपनी निवडली आहे?
मला बच्चे सगुना कंपनी दिली आणि सगुना कंपनीने बच्चे दिल्याच्या नंतर, पक्षी दिल्याच्या नंतर या पक्ष्यांचं जे खाद्य आहे आणि औषधी वगैरे देण्याचं जे मार्गदर्शन आहे ते सगुना कंपनीचे जे सुपरवायझर असतात अमित म्हणून, ते अमित गौपाले हे रोजच येतात किंवा एक दिवसाआड जरी आले, कधी कधी उशीर जर झाला तर एक दिवस लेट होऊन जातो, तर ते येऊन सनेरी आम्हाला सायंकाळी कोणती औषधी द्यायची आहे, सकाळी कोणती औषधी द्यायची यांचं मार्गदर्शन करतात आणि ते सुद्धा देतात.
अच्छा. अच्छा.
आता मी तर मित्राला मित्राच्या मार्गदर्शनाने समजलो कसं द्यायचं किंवा काय करायचं, परंतु यांच्या कंपनीच्या अनुषंगाने जी औषधी असते त्याच्या अनुषंगाने आपण ती औषधी त्यांना देत असतो.
अच्छा. म्हणजे सर आता जे छोटे बच्चे वगैरे असतात तर हे छोटे बच्चे आणल्याच्या नंतर मग यांची चेकअप वगैरे कशी केली जाते आणि हे किती रुपयेप्रमाणे दराप्रमाणे तुम्हाला मिळतात की कंपनी तुम्हाला पालवण्याकरिता देते?
ही कंपनी आम्हाला पालवण्याकरता देत असते.
अच्छा, म्हणजे हे छोटे बच्चे मोठे करून तुम्हाला देणे आहेत.
छोटे बच्चे छोटे बच्चे मोठे करून देणे आहेत आम्हाला आणि मोठे करून झाल्याच्यानंतर जो त्या त्यांचा खर्च वगैरे निघतो तो खर्च काटून मग ते आम्हाला बेनिफिट देत असतात.
तर अ, मग आता सरासरी ह्या एका नगाच्या मागे तुम्हाला किती रुपये कमिशन वगैरे मिळत असतो?
असं काही नेमकं ठरवलेला कमिशन नसतो, मागं पुढं होत असतो कमिशनचं, असं आहे.
अच्छा, मागे पुढे होत राहते. मग आता कमिशन मग लगेच रे रेग्युलरमध्ये मिळत असते, जसे की तुमचा हिशोब वगैरे झाला की काही उशीर करावा लागतो?
नाही, कंपनी म्हणजे जेव्हा पक्षी घेऊन जातात तर पक्षी घेऊन गेल्याच्यानंतर दोन तीन दिवसामध्ये ते पूर्ण त्यांची फॉर्मॅलिटी करतात आणि फॉर्मॅलिटी झाल्याच्यानंतर काय असते की मग आठ ते दहा दिवसामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये आमच्याकडे पैसे पूर्ण येत असतो.
अच्छा.
बरं, मग आता तुम्ही बच्चे वाढवून वगैरे देत असता, तर आता सध्या तुमच्या या फार्ममध्ये किती बच्चे आणलेले आहेत?
यावेळेस माझ्याकडे सहा तीन हजार सहाशे पन्नास चाळीस बच्चे आहेत.
तीन हजार सहाशे. हे किती तारखेला आणले होते आणि आता हे कधीपर्यंत पूर्ण होणार आहे यांचा कालावधी?
हे सात तारखेला माझ्याकडे सहा तारखेला बच्चे तिथून निघाले सहा ऑगस्टला आणि माझ्याकडे सात ऑगस्टला पोचले.
सहा ऑगस्ट.
कारण मला तसे तर ते सहा ऑगस्टलाच रात्रोला देत होते, परंतु माझ्याकडे जे काम करणारे मुलं असतात दोन्ही, ते बाहेरगावी गेले काही कामानिमित्त सायंकाळला आमची पूर्ण तयारी झाल्याच्यानंतर, तर त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेस आम्ही काही ते बच्चे घेतले नाही.
अच्छा. हो.
मग आम्हाला त्यांनी दुपारी एक दीड वाजतापर्यंत पोहोचून दिले, तीन वाजतापर्यंत असं झालं.
मग आणल्याच्या नंतर त्यांचं लसीकरण करावं लागते का, की ते लसीकरण झालेलंच असते?
नाही नाही, लसीकरण ते तिथून जे काही करत असतील कंपनीकडून ते आम्हाला काही कळवत नाही लसीकरण करतात की काय, तर तो त्यांचा मॅटर असतो कंपनीचा. ते फक्त दोन तीन तास त्यांच्याकडे असतात आणि त्यांच्यानंतर इकडे आल्याच्यानंतर आम्ही सुरुवातीला आल्याच्यानंतर पहिल्या दिवशी आम्ही त्यांना जे ट्रीटमेंट असते कंपनी सांगत असते ते ट्रीटमेंट आम्ही देत असतो पहिल्या दिवस.
अच्छा, म्हणजे मग नंतरचा लसीकरण आपल्याला स्वतःच करावं लागतो समजा.
नंतरचा लसीकरण पाच दिवसांनी किंवा सहा दिवसांनी करावा लागतो. पाचव्या दिवशी केली आणि आता काल पुन्हा सहावा अकरा दिवस होता, सहा दिवस पाच दिवस सहा दिवसाच्या नंतर आता दुसरा लसीकरण झालेला आहे.
अच्छा.
आता तिसरा लसीकरण याच्यानंतर शुक्रवारला होणार समोरच्या.
बरं, मग लसीकरण करताना काही प्रशिक्षण वगैरे घ्यावं लागते का?
लसीकरणाचा प्रशिक्षण असतो. मी हा जो लसीकरण करण्याचा पक्ष्यांना त्याचा लसीकरणाचा प्रशिक्षण म्हणजे माझे जे मित्र म्हटलं की नाही प तिगावचे पांडुर्णा, तिथं त्यांच्याकडे पंधरा दिवस होतो तर आणि तिथं मग त्यांच्याकडे लसीकरण कसं करायचं, लस कशी टोचायची ते त्यांच्याकडून शिकून घेतलेलं आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे याचा पूर्व अनुभव तुम्हाला होताच समजा. पण आता जे नवशिके आहेत की ज्यांनी नुकताच फार्म चालू केला, तर त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
नवशिके लोकांनी काळजी घेण्याचं कारण म्हणजे एवढंच आहे की त्यांनी जे जवळचे फार्म वगैरे असतील त्यांच्याशी संबंध साधावा लागतो आणि त्यांच्याकडे जाऊन थोडासा प्रशिक्षण घेण्याचं काम तरी करायला पाहिजे.
अच्छा.
किंवा एखाद्या संस्थेमध्ये ज्या प्रशिक्षणाचे दोन दोन दिवसाचे काम असतात ते नेमके प्रशिक्षण देतात की काय करतात हे त्याचा मला काही अनुभव नाही.
अच्छा.
कारण की मी तिथं प्रशिक्षणाकरता एकदा माझ्याकडे त्यांची ॲडव्हर्टाईज आली होती माझ्या मोबाईलला, मित्रांनी पाठवलं तर या बा म्हणून, पण म्हणे तुम्ही आले ना नाही आले तरी ते चालेल, तुम्हाला दोन दिवसात प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र देऊ तर आम्हाला तुम्ही पाच सात हजार रुपये द्याल बा.
अच्छा.
मी म्हटलं पाच सात हजार रुपये विनाकारण तुम्हाला काय द्या, हां हा अनुभव म्हणजे तुम्हाला कुठलं जरी काय उचलायचं असेल तर त्याच्या अनुषंगाने तुम्हाला डिप्लोमा हवा आहे, तर म्हटलं मला काही आवश्यकता नको, मी माझं प्रायव्हेटच प्रशिक्षण घेतलेलं आहे दुसऱ्या फार्मवाल्याकडून, कसं करायचं काय करायचं.
अच्छा. म्हणजे पण अनुभव मिळणार नव्हता. हो. नाही.
तर याचं जर नियोजन करायचं असेल तर एखाद्या नवशिक्या व्यक्तींनी शेतकऱ्यांनी त्या संबंधित फार्मवाल्याकडे जाऊन जाणारी कसं केल्या जातो, त्याचा प्रशिक्षण कसा घेतला जातो, त्याला जर कंटिन्यू चार आठ दहा दिवस जर त्याच्यासोबत संग करेल राहणार तरच तो तो काहीतरी शिकू शकेल.
मग आता या फार्ममध्ये हे जे काय म्हणते त्यांना, नाही पक्षी नाही, हा हा जो दिसत आहे, हा हा आहे किंवा तो, हा हे तर हे ड्रिंकर वगैरे तुम्हाला कंपनीने दिलेले आहेत की तुम्ही स्वतःच्याच पैशातून?
पक्षी पक्षी हा जो पाण्याचा आहे ड्रिंकर, तो मोठा ड्रिंकर आहे. नाही,
आणि आता जसा कूलर वगैरे दिसत आहे किंवा हे जे काही इतर व्यवस्था दिसत आहे, पाईपलाईन फिटिंग वगैरे, तर हे तुम्ही स्वतःच केली की इथं कंपनीनं काही मदत केला?
हा संपूर्ण शेड मी माझ्या स्वतःच्या पैशाने केलेला आहे.
अच्छा, हे
कंपनीने मला काहीही दिलेलं नाही.
फक्त पक्षी.
पाण्याचं वगैरे, खाद्याचं वगैरे सर्व भांडे वगैरे हे माझेच आहेत. हे संपूर्ण साहित्य मी माझ्या पैशाने घेतलेले आहेत. कुठलंही साहित्य कंपनीनं पुरवलेलं नाही. फक्त कंपनी पक्षी आणि खाद्य आणि त्यांचं औषधीचा खर्च एवढाच पुरवत असतो.
अच्छा.
हो.
तर सर मग आता समजा तुम्हाला हा एकंदर खर्च किती आला शेड बांधण्यासाठी?
जवळपास दहा लाखाचा खर्च आला.
अच्छा, दहा लाख रुपये म्हणजे जवळपास पाच हजार कोंबड्यांच्या व्यवस्था करण्याकरिता, म्हणजे एवढा जो शेड आहे तुमचा त्याच्याकरिता तुम्हाला दहा लाख रुपये खर्च आला.
हो.
तर सुरुवात करताना कमीत कमी किती पर्यंत म्हणजे किती कोंबड्यांच्या फार्मची सुरुवात केली पाहिजे?
सुरुवात आता असं आहे की ज्यांच्याकडे आर्थिक स्थिती चांगली पाठबळ असेल, सधन असतील, ते मोठ्यात मोठंही बांधू शकतात.
अच्छा,
आणि ज्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती जर कमकुवत असेल तर तर हजार स्क्वेअर फुटामध्ये बांधू शकतात, हजार बाराशे स्क्वेअर फुटाचा, की ज्याच्यामुळे त्यांना रोजगार स्वतःचं एक म्हणजे मी जसं माझं मोठं बांधलं एवढं पाच हजारचं, की चला बा मलाही आणि दुसऱ्या दोन लोकांना रोजगार मिळेल दोघांचा.
म्हणजे कमीमधून. अच्छा, हो,
पण ज्यांच्याकडे आर्थिक स्थिती कमकुवत असेल अशांनी स्वतःचं स करिता जर करायचं असेल तर जवळपास हजार बाराशे स्क्वेअर फीटचा असायला पाहिजे, बाराशे दीड हजार स्क्वेअर फीटच्या जवळ, तर त्यांना त्यांची रोजीरोटी मिळू शकते.
अच्छा. बरं सर, तर मग आता या आपल्या फार्मसाठी लागणारा जो साहित्य वगैरे आहे, तर हे साहित्य वगैरे कुठून आणले तुम्ही?
या फार्मला लागणारे जे लोह्याचे टीन वगैरे जे आहेत साहित्य, हे नागपूरच्या कंपनीकडून मागवले, जिजाला डायरेक्ट कंपनीकडून त्यांच्या दुकानात गेला आणि त्यांच्याच कडून घेतलं.
डायरेक्ट कंपनीकडून.
आणि जे भांडे वगैरे आहेत पक्ष्यांचे, जे दाणा आणि खाद्यपाण्याचे, हे अहमदाबादच्या कंपनीकडून मागवलं आहे.
अच्छा,
ते तुमचं ते जे एक कंपनीवाले होते फार्मवाले, त्यांच्यासोबत संगनमत साधलं आणि त्यांच्यामार्फत बोलवून आणले.
हां,
आणि इलेक्ट्रिकचा जो साहित्य आहे हा गोंदियाचे राज इलेक्ट्रॉनिक दुकान आहे आणि बांबेवाला, ह्या दोघांच्या दुकानाकडून हे साहित्य मी घेऊन आणलेलं आहे.
अच्छा. आणि हे जे बॅलर वगैरे आहेत, हे चारा खाण्याचे, हे कुठून आणले?
हे चाराखान्याचे अहमदाबादवरून बोलवले, अहमदाबादच्या कंपनीमधून.
तर आता ही तुमची कितवी बॅच आहे?
ही माझी आता तिसरी बॅच आहे.
तर आता पहिल्या बॅचमध्ये आणि ह्या आता तिसऱ्या बॅचमध्ये नेमका काय फरक वाटला?
नाही, पहिल्या बॅचला आता जस्ट सुरुवातीचा अनुभव होता आणि त्या अनुभवाच्या अनुषंगाने बहुत सारं काही शिकायला मिळालं आणि त्याच्यानंतर दुसरीही बॅच चांगली गेली आणि तिसऱ्या बॅचला थोडंसं कसं झालं की बंद ठेवलं उन्हाळ्यामध्ये, कारण माझ्याकडे ह्या पक्ष्यांना लागणारा जो कोंडा असतो, धानाचा भुसा म्हणतात, तो कोंडा नव्हता उन्हाळ्यामध्ये उपलब्ध.
अच्छा. हां. अच्छा.
त्याच्यामुळे फार्म तीन महिने जवळपास बंद राहिला, तीन ते चार महिने. आणि मग सहाव्या महिन्यामध्ये को कोंडा आणलं, धानाचा भुसा, आणि आता हा पुन्हा चालू केलेला आहे.
अच्छा, म्हणजे आता हा तुम्ही खाली धानाचा भुसा ठेवला आहे आणि मग इथं हा जो ग्राउंड आहे याच्या खाली, तर इथं खाली खाली फ्लोरिंग आहे की मुरमावर आहे की कसं आहे मग हा?
हां हां. नाही, हा साधा माझा विदाऊट फ्लोरिंगवर आहे, फ्लोरिंग केलेली नाही अजून. फ्लोरिंग करायला मला जवळपास इथं दोन अडीच लाख रुपये खर्च आहे. पण तेवढं आत्ता जर निवड जर फ्लोरिंगमध्ये जर पैसा गुंतवलो तर मला मिळकत कधी मिळेल?
अच्छा.
म्हणून आधी आपलं काय जी मिळणारी मिळकत आहे ती चालू करायची आणि त्याच्यानंतर ते फ्लोरिंग नंतर करायची, असं विचार आहे.
म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न केला.
हो, तुम्ही तसेही म्हणाल तरी चालेल, पण जास्तीत जास्त असंही नाही म्हणता येत की ज्याच्या अनुषंगाने आपल्याला जो लावलेला जो भांडवल आहे तो आपल्याला काढता येणार किंवा दुसऱ्यांकडून मागितलेले आहेत किंवा माझ्याकडे जे दोन कामगार असतात, दोन न तीन चार वेळेवर, तर मग त्यांना जो मिळणारा जो पेमेंट देत असतो आपण, तो तर त्यांचा खर्च निघाला पाहिजे, माझा निघाला पाहिजे.
अच्छा. अच्छा.
नाहीतर आपण काय पूर्ण इमारत किंवा स्ट्रक्चरच बनवून ठेवू आणि त्याचं जर उत्पादन केलंच नाही तर काही अर्थ राहणार नाही. त्याच्यामध्येच पैसे जर आपण गुंतवलो तर पैसे कधी निघणार, म्हणजे उत्पादन कधी होणार आहे?
हां. बरं, तर आता जो सरांचा कार्य सुरू आहे तो आता थोडा थोडा प्रगतीपथावर आहे आणि त्यांची आता जस्ट नुकतीच सुरुवात झालेली आहे आणि ते आता आपला फार्म हळूहळू चांगल्या प्रकारे प्रगतीपथावर नेतील. तर आता आपण त्यांच्याकडून एक शेवटचा संदेश जाणून घेऊ की आता ते आपल्या ह्या युवक मित्रांना नेमका काय संदेश देऊ शकतील.
युवक मित्रांना एवढाच संदेश देता येईल की तुम्ही जर शिक्षित झालेले आहात आणि तुम्हाला जर नोकरीची आवश्यकता आहे आणि शासनाकडून जर नोकरी मिळाली तर ठीक आहे, आणि आजच्या घडीला तर शासनाकडून तेवढ्या प्रमाणात उपलब्ध नोकरी मिळत नाही. आणि तुम्ही जर स्वतःच्या स्वयंरोजगाराकडे जर वळले शेतीला जोडधंदा म्हणून, तर त्याच्यामध्ये कुक्कुटपालन आहे, शेळीपालन आहे, दुग्धपालन आहे, ह्या व्यवसायाला किंवा मच्छीपालन आहे, या व्यवसायाकडे जर एक जोडधंद्याच्या अनुषंगाने बघितलं तर जिथपर्यंत आपल्याला गव्हर्मेंटची किंवा प्रायव्हेट एखाद्या कंपनीची नोकरीची आस धरून बसतो आपण, ती जर मिळाली नाही तरीसुद्धा आपण स्वतःच्या रोजगारातून, स्वयंरोजगारातून स्वतःचं कुटुंब किंवा आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतो. याची व्यवस्था समोरच्या येणाऱ्या पिढीने सोचायला पाहिजे, जिथपर्यंत आपण समोरचं भविष्य नेमकं जाणून घेऊ शकत नाही.
तर आता सरांनी सांगितलं की आपण या नोकरीच्याच मागे न लागता किंवा आपली जी पारंपरिक शेती आहे तर ती पारंपरिक पद्धतीनेच न करता काहीतरी नवीन करावे आणि आपली उपजीविकेचा साधन करावा आणि आपला आर्थिक स्तर उंचावा. तर अशा प्रकारे आपण सरांची बोलायचं आहे.
अजून काय झालं की आजच्या घडीला जे नोकरी करणारे लोक होते, उच्च पदावर असणारे लोक, त्या लोकांनीसुद्धा नोकरीकडे पाठ पाठ फिरवून आज स्वयंरोजगाराकडे वळलेले आहेत. कुक्कुटपालन म्हणा, शे शेळीपालन आहे किंवा मच्छीपालन, म्हणजे त्यांना असं वाटलं की गव्हर्नमेंटच्या आपण आठ तासाची नोकरी करत आहोत किंवा एखाद्या प्रायव्हेट कंपनीची कंटिन्यू, त्याच्यापेक्षा स्वतःच्या हिमतीने तयार केलेली जी नोकरी आहे, मनमुक्तपणाने आपण त्या नोकरीचा आस्वाद घेऊ शकतो. ही एक नोकरीच आहे.
अच्छा.
स्वतःचा व्यवसाय तयार करणे म्हणजे आपल्याला वाटेल आपण त्या लोकांना आपण काम देतो, त्यांना काही बांधून जर आपण ठेवत नाही, नेहमी करता बांधले राहू शकत नाही.
नाही.
आणि त्या अनुषंगाने असं होतं की ते जे नोकरीतून आपल्याला पैसे मिळत होते, एक महिना भोगला की आपल्याला पैसे मिळायचे, हा आपल्या डोळ्याच्या पुढे एक काय होता, एक ध्येय होता.
अच्छा.
महिना झाला की आपल्याला पगार मिळणारच, तीस तारीख आली किंवा पाच तारीख आली तरी पगार मिळणारच.
तीस तारीख आली म्हणजे
परंतु स्वयंरोजगारातून तसं नसतो. याला कसं असतं की जसं आपलं माल कोणताही तुम्ही उत्पादन करा, एकतर दूध दुग्ध उत्पादन करा गाई म्हशीचा किंवा शेळीपालन केले किंवा कुक्कुटपालन केले, तर याचा जो मिळणारा बेनिफिट आहे हा पंधरा दिवसांनी मिळेल, आठ दिवसांनी मिळेल, हा नेहमी मिळतच असतो. आणि जेव्हा जेव्हा वाटेल तेव्हा आपण बंद चालू ठेवू शकतो आणि कुणाचा आपल्यावर बर्डन नसतो. आणि बहुत सारे आजकाल चांगले चांगले शिक्षित लोक, पी एच डी झालेले आहेत, एम ए झालेले आहेत, इंजिनियर झालेले लोकांनीसुद्धा आजकाल स्वयंरोजगाराकडे सुरुवात केलेली आहे जाण्याकडे. कारण त्यांना दिसून आलेले आहे की समोर नोकरीच्या भविष्यामधून आपण काय करणार आहोत एकट्याच्या जीवावर. तर क इथं जर स्वयंरोजगार केला तर संपूर्ण कुटुंबातील लोक त्या कामामध्ये लागतात आणि त्याच्याबरोबर ते दुसऱ्यांनासुद्धा रोजगार देत असतात. अशा पद्धतीचं स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आपलं उदरनिर्वाह होत असतो आणि इतरांचासुद्धा उदरनिर्वाह आपण करू शकतो. आणि नोकरी म्हणली तर फक्त ते एकाच कुटुंबाच्या एकच व्यक्ती कामावर लागेल, दुसऱ्यांना आपल्या बरोबर कामावर आपण घेऊ शकत नाही.